श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे होळी, तसेच उद्या पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देखील देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते. असं म्हणतात की होलिका दहन करताना जेव्हा त्यात शेणाच्या गोवऱ्या वापरल्या जातात तेव्हा त्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. त्यामुळे शक्य असल्यास आपणही त्याचा वापर करू शकतात. तसेच शास्त्रानुसार कच्च्या जमिनीवर किंवा विटांचा गोल तयार करून त्यामध्ये होलिका दहन करणे योग्य आहे. थेट सिमेंट किंवा कॉन्क्रीटच्या रस्त्यावर होलिका दहन करणे टाळावे. होळीला प्रदक्षिणा घालताना गव्हाची कर्णफुले, हरभरा इत्यादी अग्नीला अर्पण करण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी अग्निदेवतेला नारळसुद्धा दिला जातो. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने आपण या दिवशी होलिकेची पूजा करायची आहे. पण या दिवशी आपण आपल्या मुलांवरून देखील एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा नोकरी मिळत नाही. अगदी मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये मुले उद्धटपणे बोलतात किंवा मोठ्याने ओरडतात, रागवतात, अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला समस्या असतातच. अगदी मुलांचा विवाह वेळेवरती जुळून येत नाही किंवा त्यांना संतान प्राप्ती होत नाही. अशा या ज्या काही मुलांबाबतच्या, अगदी मुलीबाबतच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल, फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करावा. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचं नाही, अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगत असतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय देखील सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपले चांगलेच वाटते असे नाही, अगदी आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. उलट त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या मुलांची, घराची, पतीची, सर्वांचीच प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तेव्हा कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय अगदी आपण गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपण होलिका दहन करणार आहोत तेव्हा जरी हा उपाय केला तरी पण चालेल. सायंकाळी सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्याच नंतर हा उपाय करायला घ्यायचा आहे. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर त्याचा रिझल्ट हा आपल्याला कित्येक पटीने बघायला मिळत असतो. आता या उपायासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता अगोदरचा भात असेल तर तो घ्यायचा नाही किंवा हा जो काही उपायासाठी भात घेणार आहोत तो फक्त आपण या उपायासाठीच वापरायचा आहे. इतर कुणीही हा भात खाण्यासाठी घ्यायचा नाही. अगदी मूठभर किंवा छोटासा ग्लास, छोटीशी वाटीभर आपण भात शिजवून घ्यायचा आहे. आणि भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. भात शिजून झाल्यानंतर तो एखाद्या पतरवाळीवरती किंवा एखाद्या कागदावरती पुठ्ठ्यावरती टाकायचा आहे, कारण की हा भात आपल्याला घराबाहेर ठेवायचा आहे. त्यामुळे जर प्लेटमध्ये ठेवला तर परत आपल्याला आणता येणार नाही. या दृष्टीने तुम्ही पुठ्ठा किंवा एखादी पतरवाळी घ्या. आता भात थंड झाल्यावरती आपल्याला त्यावरती दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर थोडंसं हळदी कुंकू त्यावरती अर्पण करायचं आहे आणि आपण प्रत्येकजण घरामध्ये अगरबत्ती ही लावतच असतो, तर अगरबत्तीची थोडीशी रक्षा या भातावरती टाकायची आहे. अगदी अगरबत्ती प्रज्वलित करत नसाल तर या दिवशी आवर्जून अगरबत्ती लावावी आणि त्याची राख आपण या भात दही याच्यावरती टाकायची आहे. आता आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. आता लिंबू हे कुठेही खराब झालेलं असेल किंवा काळवंडलेलं असेल असं लिंबू घ्यायचं नाही. आपल्याला व्यवस्थित पिवळं लिंबू घ्यायचं आहे. घेताना स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर हे लिंबू देखील यावरती ठेवायचं आहे. आता आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा पाच किंवा अगदी एक लवंग घेतली तरी पण चालेल. तर त्या लवंगा आपल्याला त्या भात, दही, लिंबू यावरती ठेवायच्या आहे. लवंगा ठेवल्यानंतर एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे आणि हा तुकडा देखील आपण याच्यावरती ठेवायचा आहे. आता आपल्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. आता ज्याची पण दृष्ट काढायची आहे, अगदी तुम्हाला दोन मुले असतील तर अशा प्रकारचे दोन वाटे तयार करावे. मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मुलगा लहान असेल मोठा असेल तरी पण त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. आता मुलाला पाटावरती बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा भात मुलावरून आपण सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजारपण जे काही त्याच्या मागे असेल, साडेसाती लागलेली असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आता दोन मुले असतील तर अशा प्रकारचे दोन वेळा आपण भात घ्यायचा आहे. तसेच आता मुलगा बाहेरगावी परगावी असेल तर अशा वेळेस मुलाच्या फोटोवरून हा भात हा उतारा उतरून घ्यायचा आहे. आता उतरून घेतल्यानंतर हा भात आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. घराबाहेर गेल्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि एखाद्या रिकाम्या जागी हा भात ठेवायचा आहे. तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा रस्त्याच्या कडेला जरी ठेवला तरी पण चालेल. अशा पद्धतीने हा भात ठेवायचा आहे की एखादा पक्षी असेल किंवा प्राणी असेल हा भात खाऊन जाईल. आता हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही.
आता भात ठेवून आल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे तर ती कामे तुम्ही करू शकता. आता यानंतर आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय तुम्ही होलिका दहनच्या दिवशीच करायचा आहे. जेव्हा आपण होळीची पूजा करायला जातो तेव्हा आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे किंवा अगदी तुम्ही तुमच्या पतीसाठी देखील करू शकता. घरातील ज्या पण व्यक्तीला आपण वाटत असेल की नजरबाधा झालेली आहे किंवा या व्यक्तीच्या मागे खूप दुःख आहे, दारिद्र्य आहे, या व्यक्तीने कितीही मेहनत करा तरी कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, तर अशा व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला काळे तीळ सहज मिळून जाईल. आता हे काळे तीळ आपण घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून टाकायचे आहे. अगदी घरातील लहान मुले असो किंवा मोठे व्यक्ती असो, पतीवरून देखील हे काळे तीळ उतरवायचे आहे. उतरवत असताना त्या व्यक्तीला आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे आणि सात वेळा काळे तीळ उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी, अडथळे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणावे. अगदी प्रत्येक व्यक्तीवरून हे काळे तीळ सात वेळा उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ सात वेळा उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या घराच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणत हे काळे तीळ आपण होलिका दहनाच्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. जिथे पण जवळपास होलिका दहन होत असेल तर तिथे जावे. आता तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा होलिकेला आपण नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी काही पूजा करायची आहे, सेवा करायची आहे तर ती पूजा सेवा करून घ्यावी. त्यानंतर हे काळे तीळ आपण त्या होलिका दहनामध्ये टाकायचे आहे. टाकत असताना म्हणायचं आहे की माझ्या घराला जी काही नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी, अडथळे मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीची, मुलांची प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आणि हे काळे तीळ आपण त्या होलिका दहनामध्ये टाकून द्यायचे आहे. तसेच या दिवशी होलिका दहन करत असताना त्यामध्ये आपण अखंड तांदूळ देखील टाकायचे आहे. अखंड तांदूळ टाकल्यामुळे आपली धनप्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. तसेच आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते. माता लक्ष्मी ही स्थिर राहत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.